राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे किनवट माहूर मतदारसंघाचे उमेदवार प्रदीप नाईक यांच्या प्रचारार्थ डॉ.अमोल कोल्हे व नितीन कराळे यांची जाहीर सभा.
एकत्र करून स्वराज्याचं लेणं बांधलंय. मग सांगायला येतील हिंदू खतरे में है, तेव्हा जरूर विचारा भावांनो प्रश्न. जेव्हा जाती धर्मावर निवडणूक नेण्याचा प्रयत्न होईल तेव्हा जरूर हा प्रश्न विचारा की जर हिंदू खतरे में है तर महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला 200 शेतकरी आत्महत्या करतात, दिवसाला 8 शेतकऱ्यांचं सरण रचलं जातं, दिवसाला 8 शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होतात, ते शेतकरी हिंदू नसतात का? पाशाने जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून 12 बलुतेदार 16 अलुतेदारांना एकत्र करून स्वराज्याचं लेणं बांधलंय. मग सांगायला येतील हिंदू खतरे में है, तेव्हा जरूर विचारा भावांनो प्रश्न. जेव्हा जाती धर्मावर निवडणूक नेण्याचा प्रयत्न होईल तेव्हा जरूर हा प्रश्न विचारा की जर हिंदू खतरे में है तर महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला 200 शेतकरी आत्महत्या करतात, दिवसाला 8 शेतकऱ्यांचं सरण रचलं जातं, दिवसाला 8 शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होतात, ते शेतकरी हिंदू नसतात का? धूल हमारी आंखों में ना झोंके, इसलिए भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में. जर भारतीय जनता पक्षावाल्यांना वाटत असेल की महाराष्ट्र आपलं भविष्य विकेल, माझी माता भगिनी आपलं मत विकेल, आणि जर त्या मतावर अधिक असाल वारसा असला तर 1500 रुपयात आमचं मत विकत घेतलं असं वाटत असेल तर या भारतीय जनता पक्षावाल्यांना सांगा, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई.
वर्षी 2022 सालची गोष्ट होय. त्या वर्षी 10,000 11,000 टन झालं होतं सोयाबीन. शेतकऱ्याची दिवाळी दोन घास सुखाचे गेले असते, ते हिसकावून घेतले साले. आता या वर्षी कापसाचे भाव वाढले असते. या वर्षी 100 लाख टन ऑलरेडी कापसाच्या गटाने शिल्लक आहे. 22 लाख टन कापसाच्या गटाने ऑस्ट्रेलिया, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेतून बोलावले साले. म्हणजे हे शेतकऱ्याच्या उरावर बसले आहे. एक वेळा तुरीचे भाव 12,000 गेले तर इजी तोरून अकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, एवढी बोलावली का 12,000ची तूर 4,000वर आली. नाफेडले कास्तकारांना नंबर लावला. देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषद म्हणते का तुरीचा बारदाना खरेदी करायला, बारदाना नाही, सिमेंटच्या रोडवर ट्रक न ते कुठून आणून ती 10-10 हजार रुपये का झाडाला लागले आहे साले, हलवले का सांगते पैसे. हे सत्य परिस्थिती आहे. आणि मी मी खतरनाक माणूस आहे, मी कोणाच्या बापाला ऐकत नाही. माझ्या अंगात कवा कवा भगतसिंग घुसत असते. मी आता मोदीचे सभा होती वर्धेले मुरमाचे ट्रक अडवले होते. मी नाही म्हणते, आणि मोदीच्या सभेवर 80 करोड रुपये खर्च केले. मोदी जेव्हा आला तर 5 मिनिट त्या रूम मध्ये बसला असेल तर का माहीत, आणि मुताले जाणार होता, त्याचा 83 लाख खर्च आहे. दोन मधली 83 लाख. म्हणा का करा मास्तर खोटा बोलत आहे, कोण्या कोर्टात पाहिजे तिथं डॉक्युमेंट सादर करतो.